मी police inspector Namdev Shinde, Solapur taluka police station, सर्वांना आवाहन करू इच्छितो की खुनाच्या गुन्ह्यातील अनोळखी महिलेची ओळख पटविण्याच्या अनुषंगाने मार्डी होनसळ रस्त्यावरील पुलाच्या खाली एक 35 ते 40 वर्ष वयाची, पांढरे केस, थोडे थोडे केस पांढरे आहेत, अशी एक महिलेचं प्रेत आढळून आलेलं होतं. त्या महिलेच्या डोक्यामध्ये दगड मारून तिचं डोक्याची कवटी फुटलेली आहे. तिच्या हातावर गोंदलेला आहे स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थाचा एक टॅटू काढलेला आहे. अशा वर्णनाची महिला किंवा तिच्या नातेवाईकाचा कुणाला पत्ता माहीत असल्यास सदर बातमी देणारास योग्य ते बक्षीस देण्यात येईल आणि त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. या पद्धतीनं मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की अशा वर्णनाची महिला आपल्या आजूबाजूला काही मिसिंग असेल किंवा आपण ओळखत असाल तर त्याबाबतची माहिती आपण सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे देण्याची मी सर्वांना विनंती करतो. Jai Hind.